हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान युजफुल idea पाहत राहा. तर आज काय करायचं माहिती? आज आपल्याकडं आहे शंभर रुपयाची नोट आणि तिला लागला आहे कलर. काय होतं, आपण काय मुद्दा म्हणून कलर लावत नाही नोटांना, पण अचानक कुठंतरी काहीतरी कामानिमित्त खिशामध्ये राहिली किंवा कुठंतरी ठेवली तर त्याला अचानक कलर लागला जातो आणि मग हा कलर काढण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. पण काय होतं, जर अशाच कलरफुल नोटा जर कुणाला दिल्या तर कुणी घेतही नाही लवकर. मग आता आपल्याला या नोटांचा कलर काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर चला पाहूया, करूया व्हिडिओला सुरुवात. नोटाचा कलर काढण्यासाठी मी घेतलं आहे ग्लासभर पाणी. ग्लासभर पाण्यात साध्या ही नोट भिजवून ठेवलेली आहे, फाटत नाही, जास्त चोळायची नाही, काही नाही. तर मग पाणी घेतलं आहे एक ग्लासभर तांबर तापायला आणि त्यामध्ये टाकला आहे एक चमचा डिटर्जंट, कोणताही निरमा पावडर टाका तुमच्याकडे जो असेल तो, आणि एक चमचा मीठ टाकलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला पाण्याला उकळी आली की ही नोट त्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. जास्त ओढताण करायची नाही, नाहीतर ती फाटण्याची शक्यता असते. म्हणून मग अशा पद्धतीने पाणीला उकळी आली की लगेच नोट आपली पाण्यामध्ये टाकून द्यायची आणि एक दोन मिनटं किंवा पाच मिनटं फार फार तर तिला उकळू द्यायची. तर हे पहा, अशा पद्धतीने ऑटोमॅटिक न घासता न काही करता आपण या नोटेचा कलर काढू शकतो. एकदम कोरी करकरीत नोट होणार, फक्त आपल्याला तिला जास्त चोळायची नाही किंवा चुरळामुरळा करायचा नाही तिचा. आणि मग नंतर ती गरम पाण्यातली नोट पुन्हा आपण नॉर्मल पाण्यामध्ये टाकायची आहे आणि अशा पद्धतीने हळू हळूवार अलगदपणे तिला सुकून पाण्यामधून बाहेर काढून घ्यायची आहे आणि सुकून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आवडली ना नोटेचा कलर काढायची रेमेडी? तर तुम्हीही करून पहा अशा पद्धतीने जर तुमच्याकडं अशा नोटा असतील तर. फक्त एवढं आहे की नोट पाण्यात बुडवल्यानंतर जास्त ओढताण करायची नाही, कारण मग कागद ओला झाला की ती फाटण्याची शक्यता असते. आणि हो, सांगायचं विसरूनच गेलं, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मला तुमच्यासाठी अजून एखादा असाच नवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येता येईल. तर मग तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि तुमच्या नोटांची काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या नोटेचा कलर काढता येईल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.